नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राजकारण अमूल आमूलाग्र बदलत आहे. मित्रो, गेल्या दोन तीन दिवसातील घटना बघितल्या तर भविष्यामध्ये राजकारण अगदी वेगळं वळण घेणार आहे. मूलभूत स्वरूपाचे परिवर्तन राजकारणात होणार आहे असं वाटायला लागलं आहे. त्यामुळे मन थोडंसं सुखावलं आहे. आजची राजकारणाची जी भाषा आहे ती स्वबळावर निवडणुका लढवणं अशी आहे. म्हणजे आता महापालिकांच्या निवडणुका मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर, मग जिल्हा परिषद, ग्रामपंचायती या निवडणुका स्वबळावर लढवायच्या असं काहींच्या डोक्यात आहे. मुख्य म्हणजे उद्धव ठाकरे यांनी आम्ही स्वबळावर निवडणुका लढवणार, शरद पवारसुद्धा तसंच म्हणतायत असं वाटतं. कोणत्याही राजकीय पक्षाला स्वतःचं स्वबळ दाखवायचं असेल आणि त्यावर आधारित निवडणुका लढवायच्या असतील तर दोन गोष्टी लागतात. एक म्हणजे विचार आणि कार्यक्रम. उद्धव ठाकरे यांच्या विषयात बोलायचं तर त्यांची दोन्ही विषयामध्ये वानवा आहे, शून्य त्यांच्याकडे प्राप्ती आत्ता आहे. दिवाळखोरीत निघालेले हे पक्ष आहेत उद्धव ठाकरे आणि शरद पवार. त्यामुळे ते स्वबळावर निवडणुका लढवणार म्हणजे काय, त्याचा अर्थ असा आहे की काँग्रेसच्या बरोबर जाऊन काही लाभ होत नाही. काँग्रेस हा घसरगुंडीला लागलेला पक्ष आहे हे त्यांना सांगायचं आहे अप्रत्यक्षपणे की काँग्रेसची साथ आम्ही सोडतोय कारण काँग्रेसकडे नेतृत्वच नाही आहे, काँग्रेसकडे कार्यक्रम नाही आहे, त्यामुळे काँग्रेसच्या बरोबरीनं जाऊन आपली मतं वाढत नाहीत, उलट कमी होत आहेत, लोकांना ते आवडत नाही आहे. हा स्वबळावर निवडणुका लढवण्याचा उद्धव ठाकरे यांचा जो आता निश्चय झालेला आहे त्याच्यामागचं कारण हे आहे की काँग्रेसबरोबर जाऊन फायदा होत नाही. दुसरं कसं आहे पहा की भाजप आणि अन्य पक्ष यांच्यामध्ये पार्टी विथ अ डिफरन्स खूप अंतर आहे असं म्हटलं जातं. ते आता लोकांच्या लक्षात यायला लागलं आहे. एक म्हणजे कसं की शिर्डीला आता भाजपच्या कार्यकर्त्यांचं संमेलन झालं, त्याच्यामध्ये हा फरक प्रामुख्यानं दाखवण्यात आला तो असा की यापुढे ज्या निवडणुका होणार आहे जिल्हा परिषद, पंचायती वगैरे, या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि त्यासाठी नेत्यांना राबावं लागणार आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका या नेत्यांच्या होत्या, त्यासाठी कार्यकर्ते राबले.
आणि हा लो विधानसभेच्या निवडणुकीतला जो मोठा विजय आहे, सत्ता परिवर्तन, हा देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी कार्यकर्त्यांना अर्पण केलेला आहे. कार्यकर्त्यांच्या जीवावर, जोरावर त्यांना विजय मिळालेला आहे. आता कार्यकर्ते जर निवडणुका लढवणार असतील तर त्यांच्यासाठी नेत्यांना खपायला पाहिजे. त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे मोदी जे सांगतायत, दिल्लीला त्यांनी आत्ता युवा संमेलनात काल भाग घेतला आणि त्यांनी सांगितलं ज्यांना राजकारणाची काही पार्श्वभूमी नाही असे लाखो तरुण आम्हाला राजकारणात आणायचे आहेत आणि ते राजकारण संबंध भारताचं भवितव्य बदलणार आहेत, कारण ते नव्यानं विचार करतायत. आत्तापर्यंत काँग्रेसचं काँग्रेसनी ज्या प्रथा पाडल्या राजकारणामध्ये, तर मतपेढीचं राजकारण काँग्रेस करत होतं. दगाबाजीचं, विश्वासघाताचं, लोकांना फसवून काहीतरी खोटी आश्वासनं द्यायची, भांडणं लावायची. या पुढचं जे राजकारण आहे ते समाज घडवणारं राजकारण आहे आणि त्या दृष्टीनं तरुणांनी विचार करायचा आहे. तर तरुणांना महत्त्व देणारी ही पहिली या पुढच्या निवडणुका ज्या होणार आहेत त्या तरुणांच्या भरवशावर होणार आहेत, हे मोदी सुतोवाच करतायत आणि ते अंतर त्याच्यामध्ये त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे की भाजप आणि अन्य पक्ष याच्यामध्ये फरक काय. तर अनेक आता मुख्य म्हणजे माझ्या भाजपमध्ये माझे जे काही थोडेफार संबंध आहेत त्याचा कानोसा घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अनेक मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर खेळण्यासाठी मैदानं, तरुणांच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या दृष्टीनं कामाला लागायचं असं ठरवलेलं दिसतंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मैदानं मोकळी केली जाणार आहेत, लोकांना खेळण्यासाठी सुविधा उपलब्ध केल्या जाणार आहेत, वाचनालयं वाढवण्यात येणार आहेत. त्यानंतर सगळ्यात आश्चर्याची आणि मला आनंद देणारी गोष्ट वाटली म्हणजे फिल्म सोसायट्या, प्रत्येक लोकसभा मतदारसंघात एक तरी फिल्म सोसायटी असावी असा प्रयत्न काही भाजपचे कार्यकर्ते करतात. त्यामुळे आणि देवेंद्र फडणवीस जे म्हणाले की यापुढे मंत्रालयात येताना रिकामे येऊ नका किंवा आम्हाला भेटायला हारतुरे घेऊन येऊ नका, लोकांची कामं घेऊन या, असं सांगणारा मला वाटतं पहिला मुख्यमंत्री असावा की कामं घेऊन या, आम्हाला कामं करायचे आहेत. त्यामुळे लोकांची कामं तुंबलेली कामं आहेत आणि बारीक बारीक कामं आहेत. शाळेत जायला रस्ते नाही आहेत मुलांना. खेडोपाडी आपण सगळं शहरांवर जास्त भर दिला आणि खेडोपाडी आपण हवेवर निवडणुका जिंकल्या. यापुढे अगदी तळागाळातल्या माणसांसाठी सुद्धा त्यांची छोटी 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 कामं कार्यकर्ते त्यामुळे गुंतले जाणार आहेत. कार्यकर्ते रिकामे राहणार नाही आहेत, कारण प्रत्येकाला काहीतरी कार्यक्रम असेल तर तो कार्यकर्ता, अशी नवी व्याख्या आता होणार आहे की काहीतरी तो कार्य करतोय. तर हा मोठा फरक मला जाणवतो आहे. दुसरं म्हणजे कसं, अमित शहानी या शिर्डीच्या एकत्रीकरणामध्ये कार्यकर्त्यांच्या अमित शहानी जे भाषण केलं ते मला थोडंसं वेगळं वाटलं. याचं कारण मधल्या मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांना भेटले, त्यामुळे लोकांना, अनेक लोकांना हे आवडलं नाही की फडणवीस भेटले कसे या लोकांना, यांनी जर इतकी घाणेरडी टीका केलेली आहे मुख्यमंत्र्यावर, मोदींवर, अमित शहांवर, सगळ्या भाजपच्या नेतृत्वावर, तर त्यांना भेटायचं का हा प्रश्न आहे. तो देवेंद्र फडणवीस सभ्य असल्यामुळे ते भेटले, त्यामुळे पण लोकांच्या मनात शंका कुशंका होत्या की काय करणार आता, हे युती बीती करणार की काय, आणि पुन्हा यांना माफ करून जवळ घेणार की काय, कारण लोकांना ही युती नको आहे. उद्धव ठाकरे यांच्याशी कोणत्याही प्रकारे संधान बांधलेलं भाजपनी लोकांना नको आहे. मला एक किस्सा आठवला की देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंना भेटले, त्याच्यावरून बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री असताना त्यांनी तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, केवढी मोठी असामी, त्यांना दीड तास बाहेर मंत्रालयाच्या बाहेर का वर्षा निवासस्थानी मला वाटतं दीड तास बसवून ठेवलं होतं. अनेक लोकांनी त्यांना सांगितलं, माझे पण त्यांच्याशी मोकळेपणानं संवाद होत असत, म्हटलं तुमचे किती मतभेद असले तरी तर्कतीर्थ हा माणूस केवढा मोठा आहे, केवढा मोठा विद्वान आहे, त्यांना तुम्ही असं बसवून ठेवणं बरोबर नाही. तर त्या बुद्धीनं तो न्याय डोळ्यासमोर ठेवून देवेंद्र फडणवीस कदाचित उद्धव ठाकरेंना भेटले असतील. पण अमित शहानी ज्या जोरदारपणे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली की हे दगाबाज आहेत, हे दगा फटक्याचं राजकारण करतात, यांचं राजकारण विधायक नसतं, फसवाफसवीचं असतं, त्यावरून आता कोणत्याही शंका कुशंकांना स्थान राहिलेलं नाही आणि उद्धव ठाकरे यांना भाजप काही फार जवळ करेल असं मला वाटत नाही. दुसरं माझ्या काय लक्षात आलं की हिंदुत्वाला एक जी आवश्यक होती, एकंदर देशाचं चलनवलन व्यवस्थित होण्याच्या दृष्टीनं, नैसर्गिकदृष्ट्या देशाचं चलनवलन व्यवस्थित होण्याच्या दृष्टीनं हिंदुत्वाची प्रतिष्ठापना व्हायला पाहिजे होती, ती आता होताना दिसते आहे. म्हणजे मला आठवतं एक चाळीस पन्नास वर्षापूर्वी भाजप देखील हिंदुत्व घेऊन किती पुढे जायचं, म्हणजे हा नेहरू गांधींचा इतका प्रभाव होता राजकारणावर की हिंदुत्वाला अस्पृश्यासारखं वागवलं जायचं. त्यावेळी भाजपमध्ये सुद्धा, पण त्यावेळेला संघ ठाम राहिला आणि जर हिंदुत्वाची तुम्ही कास धरणार नसाल तर तुमचं तुम्ही बघा, आमच्याकडे येऊ नका परत निवडणुकीच्या वेळेला, असा दम दिल्यामुळे भाजपनी हिंदुत्व सोडलं नाही आणि हिंदुत्वाला ते धरून राहिले. आणि आज हिंदुत्वाच्या म्हणजे उद्धव ठाकरेंसुद्धा म्हणायला लागतंय की आम्ही आता पुन्हा हिंदुत्ववादी होणार आहोत, आमच्या हिंदुत्वाविषयी लोकांच्या मनात गैरसमज आहेत. आणि मग बाकीचे लोकसुद्धा, आत्ता तुम्ही पहा कुंभमेळ्याची केवढी मोठी आत्ता सिद्धता प्रसिद्धी चालू आहे, ज पस्तीस कोटी लोक येणार आहेत. एकंदरीत राम मंदिर बांधून एक एक वर्ष झालं, तो सोहळा झाला. तर हिंदुत्वाविषयी आता लोक तसं वाईट बोलत नाहीत. हिंदुत्व हे अंगवळणी लोकांच्या पडतंय हळूहळू आणि त्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणावर बदल होत आहेत असं मला वाटतं. मागे एकदा मी सातारा की सांगली या दोन जिल्ह्यांचा काहीतरी दौरा करत होतो. चाळीस पन्नास वर्ष त्याला होऊन गेली. काही संपादकांना भेटायचं होतं म्हणून मी गेलो होतो आणि रस्त्यातून जाताना सहज वरती बघितलं तर एका कार्यालयामध्ये भिंतीवर सावरकरांचा फोटो लावलेला होता. मला आश्चर्य वाटलं, म्हणून मी बारकाईनं बघितलं तर ते भाजपचं कार्यालय होतं. म्हणून मी मुद्दाम वरती गेलो, माझी ओळख करून दिली आणि सांगितलं की अहो मला एक शंका आहे, प्रश्न विचारायचा आहे, सावरकरांचा फोटो भिंतीवर कसा? कारण मी भाजपची अनेक कार्यालयं बघितलेली आहेत, पण ते सावरकरवादी आहेत, पण सावरकरांचा फोटो भिंतीवर नसतो. तेव्हा मला तिथल्या लोकांनी सांगितलं, अहो हा काकासाहेब लिमयांचा संस्कार आहे. सातारा आणि सांगली हे काकासाहेब लिमयांचं समाजकारणाचं राजकारणाचं कार्यक्षेत्र आहे. इथे त्यांनी माणसं घडवलेत, त्यामुळे आम्ही सावरकरांचा फोटो लावण्यापासून दूर जाऊ शकत नाही. आज मला आश्चर्य, आणि काकासाहेब लिमये आपल्याला सगळ्यांना माहिती असतील, त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले. म्हणजे वसंतदादा पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सत्शिष्य होते काकासाहेब लिमयांचे. काकासाहेब लिमये त्यांचे गुरु, आणि ते गुरु पण त्यांनी शेवटपर्यंत दादांनी नाकारलं नाही. हे महाराष्ट्राचे पहिले प्रांत संघचालक काकासाहेब लिमये, काशीनाथ पंत लिमये. आज मला आश्चर्य वाटतंय असं आणि आज मला समाधान वाटतंय असं की हा गृहमंत्री जो आपला आहे अमित शहा यांच्या निवासस्थानी सावरकरांचं छायाचित्र आहे आणि हा फार मोठा बदल आहे. सावरकर नको अशी एक नकारात्मक भूमिका भारतीय राजकारणात होती. आता सावरकरांवाचून पर्याय नाही. सावरकरांनीच आपल्याला तत्त्वज्ञान राजकारणाचं दिलेलं आहे. आणि सावरकरांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे नुसतं राजकारण करून चालणार नाही, ते ज्ञानाधिष्ठित राजकारण पाहिजे आणि समाज सुधारणासुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. आधी राजकारण की आधी समाजकारण हा जो टिळक आगरकरांच्या वेळेला वाद होता तो सावरकरांनी संपवला. आणि राजकारण करायचंच पण समाज सुधारणा पण तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. तेच काम आत्ता मोदी करतायत. तरुणांना ते राजकारणात आणतायत, त्याचं कारण ते समाजकारण आहे.
बाळासाहेब ठाकरे म्हणत होते ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. ते प्रत्यक्षात आत्ता मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस हे आणतायत की नुसतं राजकारण आम्हाला करायचं नाही, विकसित भारत करायचा असेल, ते ध्येय गाठायचं असेल तर समाजकारणसुद्धा माणसं बदलली पाहिजे तो. आणि माणसांना मनापासून वाटलं पाहिजे की काँग्रेसची साथ आपण आत्तापर्यंत का धरली, आता आपण योग्य पक्ष निवडूया. असं हे मोठं परिवर्तन होतं आहे. हे तर गेल्या दोन तीन दिवसातल्या घटना बघता मला असं जाणवलं की हे स्वबळ म्हणतात पण यांच्याकडे काहीच नाही. मग स्वबळ म्हणजे दाखवणार म्हणजे तुम्ही काय दाखवणार आहात? आणि त्याच वेळेला मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांचं सगळं जुनं ते कुठल्याही कलगी तुऱ्यामध्ये ते स्वतःला रममाण होऊ देत नाहीत. ते कार्यक्रमावर बोलतात, कार्यक्रमावर आधारित आणि विचारावर आधारित ते राजकारण करतात. तर हा मोठा बदल आहे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.